नमस्कार. एक मुखदुर्गंध म्हणजे तोंडाचा घाण वास सतत येणं हे बऱ्याचशा रुग्णाच्या किंवा बऱ्याचशा जनसामान्य लोकांच्या मध्ये हा आढळणारा एक त्रास नाही म्हणू, पण एक लक्षण आहे. पण सावधान, कारण की सतत मुखदुर्गंध हे येत असेल तर निश्चित हे कुठेतरी रक्तातली पाचनतंत्राची किंवा आतमध्ये सडकूज होते हे याच्यातनं सिद्ध होतं. जेव्हा दात दातामधले जे दोन दातामधली जी कॅव्हिटी असते किंवा मसल्स असतात किंवा अन्न तिथं जाऊन फसतं, हे थोडक्यात कारण आहे. पण याचा मूळ जर संबंध जर बघत असाल तर पोटाचे आजार हे त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. हा मोस्टली ज्या रुग्णांना खूप दिवसापासून पोटाचे आजार आहेत, मूळव्याध आहे किंवा फिशर्स आहेत किंवा मलमूत्र विसर्जन हे योग्य वेळेत किंवा योग्य प्रमाणात करत नाहीत किंवा वारंवार शौचात जाऊन संडास अशी पातळ भसरट अशा स्वरूपाची होत असेल तर अशा रुग्णांना मुखदुर्गंध हे लक्षण असू शकतं. वारंवार वर्षानुवर्ष जर मुखदुर्गंध राहत असेल तर निश्चित याचा ब्रेन स्ट्रोकापर्यंतही सुद्धा आजार हा ओढवला जातो. कारण की मुखदुर्गंध हे कंठ, कान, नाक, डोळे आणि मेंदू याच्या आश्रित सतत घाणवासाचं एक साम्राज्य असतं. जेव्हा घाणवास हा शरीरात येतो तेव्हा सड कूज ही आतड्यात, रक्तात, रसात, अस्थिमज्जा किंवा मांसधातू यामध्ये ही आतपर्यंतच गेलेली असते. जेव्हा रक्त शरीरामध्ये रक्त वाहत असतं तेव्हा उत्तम दर्जाचं ऑक्सिजनेटेड ब्लड हे आहारातून तयार होत असतं. पण अन्न योग्य प्रमाणात न पचणं हे एक त्याच्यात महत्त्वाचं कारण आहे. पण अन्न का पचत नाही याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विचार आहारविधी मध्ये अन्न हे वेळेत खायला पाहिजे. वेळ ही अकरा ते दहाच्या दरम्यान असावी. सकाळी नाश्ता पद्धती ही पूर्ण बंद असावी. दुपारी बारा ते एकच्या दरम्यान थोडं ज्यूस घेतलं तरी चालेल आणि संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान जेवण असावं. आणि तेही वेळ अर्धा एक घंटा मागे पुढे झाली तर चालेल, पण वेळेत जेवण असणं गरजेचं आहे. योग्य प्रमाणात जेवण असणं गरजेचं आहे आणि जेवणामध्ये अन्न चावून चावून खाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता वेळ आहे, वेळ नाही आहे अशा दोन्ही समस्या आहेत. जेव्हा वेळ असतो तेव्हा टी व्ही, मोबाईल वाचत किंवा काहीतरी गप्पा गोष्टी करत जेवण करणं असतं, पण हे पचनतंत्र बिघडवण्याचं पहिलं कारण आहे. पण जेव्हा वेळ नसतो तेव्हा अन्न खातच नाही, गिळण्यासारखं सतत चालू असतं की जेणेकरून भराभरा खाणं, वरून गटगट पाणी पिणं आणि कामाला जाणं, किंवा मग चालता चालता किंवा काम करता करता खाणं हे पोट बिघडवण्याचं पहिलं कारण आहे. तर हे कारण आपल्याला वेळेत जेवण, योग्य प्रमाणात अन्न चावून खाणं, त्याचा मी पूर्वीच एक नियम सांगितला, एक घास बत्तीस वेळा चावणं चार घासाला एक घोट पाणी पिणं आणि अन्न हे चावून चावून आणि चावून खाणं आणि पाणीसुद्धा गटागटा नाही प्यायचं, थोडं थोडं ग्लासाने तोंडाला ग्लास लावून पाणी प्यायचं, तर उद्या पचनाचे आजार, पोटाचे आजार, मूळव्याधीचे सारखे आजार हे होत नाही. जेव्हा आपण गटागटावरून पाणी पितो तेव्हा इसोफॅगस किंवा इथं जे कंठ असतो तिथे सतत ताण येत असतो आणि नंतर या घशाचे आजार हे मागे लागू शकतात. किंवा उद्या पचनक्रिया तर बिघडतेच, पण तिथे लॅरिंग्स, फॅरिंग्स याच्यावरही इम्पॅक्ट यायला लागतो आणि तिथून स्वरभेद हे एक आजार निर्माण होऊ शकतो. तर मुखदुर्गंध याचा मलमूत्राशी खूप जवळचा संबंध आहे. योग्य वेळेत योग्य प्रमाणात हे मलमूत्र बाहेर निसरण होणं खूप गरजेचे आहे. जर मुखदुर्गंधी असेल, त्याच्यासोबत जर सर्दी राहत असेल किंवा दातावर असं एक वेगळ्या प्रकारचं किटन किंवा असं एक प्रकारचं अन्न फसलेलं असेल तर हे एक मुखदुर्गंधीसाठी कारण असू शकतं. रक्तातली जर साखर अतिप्रमाणात वाढलेली असेल, रक्तामध्ये साखर ही पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून शरीरामध्ये साखरेचं वास्तव्य राहत असेल तर मुखदुर्गंध हे एक त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. आणि या मुखदुर्गंधा मुखदुर्गंधीचा एक मोठा इम्पॅक्ट जो दाताच्या मधली जी कॅव्हिटी असते, जी आपण दाढ म्हणतो, दाताच्या मध्ये एक मांस, दाढीच्या खाली एक मांसाची आपली जी त्याच्यामध्ये दात बसलेला असतो तिथे सड, कूज किंवा वारंवार रक्तस्राव होणं, याला सीताद नावाचा एक आजार आयुर्वेदामध्ये वर्णन केलेला आहे. यांनी पाचनतंत्र पण बिघडतं, जी अन्न चावून खातो ती लाळसुद्धा योग्य प्रमाणात बनत नाही आणि इथून पुढे हे सगळे असंख्य आजार या मुखदुर्गंधामुळे होऊ शकतात. इवन हा आजार पोटाचा, आतड्याचा किंवा स्टमकचा किंवा छोटा आतडं किंवा मोठा आतडं याचा कॅन्सरसुद्धा उद्या भविष्यात निर्माण करू शकतो. नमस्कार.